अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारी आपल्या घरामध्ये प्रत्येक महिलांनी हे कामे आवर्जून करावी, जेणेकरून आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह वातावरण आहे, जी काही बाहेरील बाधा आहे ती सर्व काही नाहीशी होऊन आपल्या घरात सुख समृद्धी आनंद सतत हसत खेळत राहतील आणि आपल्या घरातील जी काही वाईट शक्ती आहे, जी काही बाहेरील बाधा आहे ती नाहीशी होईल. आणि ह्या जर गोष्टी तुम्ही आवर्जून प्रत्येक गुरुवारी जर केल्या तर आपला गुरुबळ हा खूप स्ट्रॉंग राहणार आहे. तर गुरुवारी अशा कोणत्या गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहे ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी ही कामे जर तुम्ही तुमच्या घरात केली तर तुमच्या घरात हे आनंद म्हणजे घरातील वातावरण हे एकदम आनंदमय राहणार आहे आणि घरातील जे काही कटकटी, जे काही त्रास, जो काही आळस तो आहे सर्व काही नाहीसा होऊन आपल्या घरावर आपलं स्वामींची छाया राहणार आहे, स्वामींचा आशीर्वाद राहणार आहे आणि आपलं घर हे स्वामीमय राहणार आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत, त्या कधी करायच्या, कशा करायच्या ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला लवकर तुम्हाला उठायचं आहे आणि उठल्यानंतर सर्व काही कामे उरकली की नंतर तुम्ही आंघोळ वगैरे तुमची सर्व काही झाली की तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि त्या देवपूजेच्या आधी तुम्हाला उंबऱ्यावर पाणी शिंपडायचं आहे आणि त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये तुम्ही गोमूत्र आणि पाणी घेऊन हळदी मिक्स करून तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यावर कुंकाने स्वस्तिक काढायचे आहे आणि रांगोळी काढायची आहे, जेणेकरून आपला उंबरठा हा मुख्य दरवाजा हा आपला सुशोभित राहील आणि त्याने मुख्य दरवाजा हा सुशोभित आणि खूप छान असेल तर लक्ष्मी माता ही आपल्या घरात येते आणि ती कायम आपल्या घरात टिकून राहते. त्याच्यामुळे प्रत्येक गुरुवारी उंबऱ्याला हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं. त्याचबरोबर स्वामी महाराजांची मूर्ती असो, दत्त महाराजांची मूर्ती असो, तुम्हाला गुरुवारी आवर्जून अभिषेक हा तुम्ही गुरुवारी आवर्जून करायचा नाही आहे. तुम्हाला एरवी जर तुम्हाला अभिषेक करणं शक्य नसेल तर गुरुवारी तुम्ही स्वामी महाराजांचा अभिषेक हा आवर्जून नक्की करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला गुरुवारी पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. बघा, स्वामी महाराजांची मोठी वस मोठी मूर्ती जर तुमच्या घरात असेल तर तुम्ही स्वामी महाराजांना गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा आणि तुम्ही स्वतःही पिवळं वस्त्र परिधान करा, जेणेकरून आपला गुरुबळ हा स्ट्रॉंग राहील आणि गुरूंची कृपाही आपल्यावर राहील. त्यामुळे पिवळ्या रंगाला हा खूप पवित्र आणि खूप शुभ पिवळा रंग मानलेला आहे. आणि गुरुवारी हा आपला गुरूंचा वार असतो, तर त्या दिवशी आपल्याला गुरूंची खूप सेवा करायची असते. बघा, तुम्हाला त्या दिवशी काय करायचं आहे, उपवास तुम्ही धरत असेल तर जम खूप छान, नसेल तर काही हरकत नाही, पण गुरुवारी तुम्हाला स्वामी महाराजांसाठी काहीतरी गोडधोड नैवेद्य बनवायचा आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि नंतर सेवा सेवा तुम्हाला काय करायची आहे. बघा, तुम्हाला अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप त्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि तुम्हाला त्या दिवशी बघा, दररोज तुम्हाला नित्यसेवा शक्य नसेल, दररोज तुम्हाला कोणतीच सेवा शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी आवर्जून स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण आवर्जून आवर्जून तुम्ही गुरुवारी स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करा. एक ते एकवीस अध्यायाचं या दिवशी पठण करा. बघा, हा ग्रंथ इतका म्हणजे हा ग्रंथ इतका शक्तिशाली आणि प्रभावी आहे. या ग्रंथाचं तुमच्या घरात जर दररोज नित्यनियमाने पठण झालं तर तुमच्या घरातील जी काही वाईट शक्ती आहे, जी काही बाहेरील बाधा आहे, जी काही दारिद्रता आहे, ती सर्व काही नाहीशी होऊन स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. आणि तुम जी काही जीवनात अशक्य गोष्ट आहे, ज्याची तुम्ही आशाही केली नसेल, ती गोष्ट तुम्हाला मिळते, ती फक्त स्वामी महाराजांच्या या सेवेमुळे. बघा, ज्याची आपण आशा केली नाही ती सुद्धा स्वामी महाराज तुम्हाला देतात आणि प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून तुम्हाला स्वामी महाराज मार्ग दाखवतात. बघा, तुम्ही खूप विचारात असेल, खूप संकटात असाल, काय करावं काय नाही सुचत नसेल तर तुम्हाला स्वामी महाराज नक्की मार्ग दाखवतात. फक्त तुम्ही स्वामी सेवेत या, स्वामी सेवेकरी व्हा, स्वामींची सेवा करा. दुसरी सेवा नाही जमली तर फक्त स्वामींचं नामस्मरणसुद्धा करा, तीसुद्धा खूप स्वामी महाराजांची सर्वश्रेष्ठ सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही गुरुवारी आवर्जून तुमच्या घरात करा. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं तरच स्वामी पावतात किंवा तरच पुण्य लागतं असं नाही. आणखीन एक खूप पुण्याची सेवा आहे, ती म्हणजे आपल्याकडून जे कोणी दुःखात आहेत, जे कोणी संकटात आहेत, ज्यांना मार्ग सापडत नाही, काय करावंसं सुचत नाही, त्यांना कोणाची तर आधाराची गरज असते, अशा व्यक्तींना तुम्ही स्वामी सेवेत आणा. अशा व्यक्तींना तुम्ही स्वामी स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाचं महत्त्व सांगा, त्यांना या पारायणाची पोथी तुम्ही आवर्जून द्या. बघा, जी सेवा तुमच्याकडून होत नाही जर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला जर ही गरजू व्यक्तीला स्वामीचरित्र सारामृताची पोथी द्या, त्यांना स्वामींच्या सेवेचं महत्त्व सांगा, त्यांना स्वामी मार्गात आणा आणि जर या सेवेने जर त्या व्यक्तीच्या पुढच्या अडचणी जर नाहीशा झाल्या तर त्या त्या व्यक्तीचं पुण्य, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लागतो आणि त्याच्या इतकी मोठी सेवा दुसरी कोणतीच नाही. ही खूप सर्वश्रेष्ठ सेवा आहे की थकलेल्या मनाला, हरलेल्या मनाला नवीन उभारी देणाऱ्या देण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. त्यांना स्वामी मार्गात आणून त्यांना स्वामी मार्गाचं महत्त्व सांगून आपल्याकडून नवीन स्वामी सेवेकरी तुम्हाला घडवायचं आहे. बघा, माझ्या बाबतीतसुद्धा असंच झालेलं होतं की ज्यावेळेस माझ्याकडं स्वामीचरित्र सारामृत घेणे इतपतसुद्धा पैसे नव्हते, त्यावेळेस मला स्वामीचरित्र सारामृत कोणीसुद्धा दिलं नाही. की असं सांगितलं गेले की स्वतःच्या पैशाने स्वामीचरित्र सा स्वामीचरित्र सारामृताची पोथी घेतली तरच आपल्याला त्याचं पुण्य मिळतं असं मला सांगितलं गेलं. पण मला कोणी स्वतःहून स्वामीचरित्र सारामृताची पोथी दिली नाही. पण स्वामींच्या कृपेमुळे मला स्वामीचरित्र सारामृताची पोथी घेण्या इतपत स्वामी महाराजांनी मला बनवलं. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आज मी इतर लोकांना स्वामीचरित्र सारामृताची पोथी देईन. एक काय, दोन काय, चार काय, जेवढी होईल तेवढी मी इतर लोकांना स्वामीचरित्र पोथी घेऊन देईल. इथपर्यंत स्वामी महाराजांनी आज मला स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. हे फक्त स्वामी महाराजांच्या कृपेमुळेच झालेलं आहे. तर असं काही नसतं की स्वतःच्या पैशाने घेतलं तरच स्वामी प्रसन्न होतात. तुम्ही इतरसुद्धा गरजूताईंना, दादांना जर दिली स्वामीचरित्र सारामृताची पोथी तर तीसुद्धा खूप पुण्याचा वाटा, पुण्याचं काम आहे की तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची पोथी कोणाला तरी दान केलेली आहे. तर मी शक्य होईल तेवढी एक म्हणा, दोन किंवा तीन, चार असं ज्या ताईंना गरज आहे त्यांना मी स्वामीचरित्र सारामृताचं पोथी स्वतः मी देते. कारण स्वामी महाराजांनी इतपत तर मला स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामींची या सेवा गुरुवारी आवर्जून करा आणि बघा स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर किती होतो आणि स्वामी महाराज तुमच्यावर किती सुखाचा आशीर वर्षाव करतात. तुमच्या जीवनातील दरिद्रता नाहीशी करतात, तुमच्या रस्त्यावर जे काटे आहेत ते नाहीसे करतात, तुम्हाला सर्व अडचणीतून मार्ग दाखवतात. इतके आपले स्वामी महाराज दयाळू आणि मायाळू आहेत. फक्त आवर्जून दररोज तुम्ही स्वामी महाराजांची नित्यसेवा करा आणि नाहीच जमलं तर गुरुवारी ह्या सेवा तुम्ही आवर्जून स्वामी महाराजांना करा आणि जमेल जमलंच तर तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात, मठात आवर्जून या दिवशी जावा आणि स्वामी महाराजांचं दर्शन घ्या.
तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर तुमच्या काही कमेंट असतील, जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करीन. तर चला भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.